नमस्कार मित्रांनो, मस्त असा पाऊस आलेला आहे मोठा, बघू शकता तुम्ही. तर आता आपण जाणार आहोत खेकडे पकडायला. तुम्हाला मी दाखवतो रात्रीचे खेकडे कसे निघतात ते. तर चला मित्रांनो, आपण लवकर जाऊयात आणि खेकडे पकडूयात. खूप मोठा पाऊस आलेला आहे. असं मोठा पाऊस आला ना की खेकडे बाहेर पडतात. आज आपण बघूयात. तर मित्रांनो, मी पोचलेलो आहे आता जिकडे खेकडे भेटतात तिकडे. तर मित्रांनो, पप्पा माझ्या अगोदर गेलेले आहेत आणि मी आता पाठून चाललो आहे. ते बघू शकताय, जी बॅटरी दिसते ना तिकडेच पप्पा आहेत. तर हा बघा पहिला, पण हा खेकडा आहे आणि मोठ्या दुसरा असतो मित्रांनो. मोठ्या काय अजून मला मित्रांनो एक पण दिसलेला नाही आहे. हा बघा मित्रांनो, ह्याला बोलतात मोठ्या. तर मित्रांनो बघूयात आता किती खेकडे भेटलेत. भेटले काय?
कशाला आलास?
हां भेटले ते बघा, ह्याला बोलतात मोठे. चला,
तू कशाला आलास? उगाच हे करायला पायात बुटं नाही, काही नाही.
खूप असा ह्याचा रस्ता आहे झाडांचा, झाडं वगैरे खूप आहेत. तर बघा मित्रांनो, भेटलेला आहे. इकडे बघूया भेटतेत काय अजून. इकडे खेकड्यांचीच जागा आहे. तर बघू शकताय मित्रांनो तुम्ही कशा पद्धतीमध्ये मोठे आहे. हा बघा मित्रांनो, अजून एक भेटला आहे आपल्याला. हा बघा, हा इथे जस्ट त्याचा बिल आहे. आणि हा बघा, आता भा आपले गवत घेणार आणि मग तो बिलात जाणार त्याच्या. बघा, अशा प्रकारे असतं. तर मित्रांनो ह्याच्यामध्ये खूप प्रकार असतात खेकड्यांमध्ये, काले खेकडे, व्हाईट खेकडे, मुठे. तर मित्रांनो आता जे येल्लोवाले आहेत ते पकडले ते मुठे, आणि जे व्हाईट असतात ना ते मित्रांनो खेकड, त्याच्यामध्ये पण दोन व्हरायटीज येतात, एक ब्लॅक खेकडे येते, एक व्हाईट खेकडे येते, काली आणि पांढरी. आणि मित्रांनो चिंबोरे असतात त्या खूप मोठ्या असतात, त्या वेगळ्या असतात, ते इकडे भेटत नाही. इकडे फक्त खेकडे व्हाईट आणि ब्लॅक. तर मित्रांनो खेकडे पकडून फायनली झालेले आहेत. आता आम्ही निघालो आहे घरी. I hope मित्रांनो तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा व्हिडिओ आवडल्यास, आणि चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच व्हिडिओ मिळून जातील. तर चला मित्रांनो व्हिडिओला आपण शेवट करूया. बाय.